आज तुम्हाला साने गुरुजी यांच्या जीवनातील एक प्रसंग सांगणार आहे. थोर अश्रू. लहानपणापासून मला दिवसातून दोन वेळा आंघोळ करण्याची सवय होती. एकदा सकाळी शाळेत जाण्यापूर्वी, दुसऱ्यांदा संध्याकाळी खेळून आल्यावर. त्यामुळे त्यामुळे रात्री छान शांत झोप लागायची. आई पाणी तापवायची, माझं अंग चोळून द्यायची. एके दिवशी मी खेळून आल्यावर आल्यावर कपडे काढून तेल लावून अंगणातील आंघोळीच्या दगडावर जाऊन बसलो. आई घंगाळात पाणी घेऊन दगडापाशी आली. तिनं थोडं पाणी माझ्या अंगावर ओतून ओतून माझं अंग चांगलं खसाखसा चोळून दिलं व बाकी पाणी आता तू घे असं सांगून मला घरात कामासाठी निघून गेली. आईने तसे सांगितले त्याप्रमाणे मी पाणी घेतले. माझी आंघोळ झाली. अंग पुसायला आईला हाका मारू लागलो. आई कामात होती. ती आले असं म्हणत होती. मी लवकर ये, मला थंडी वाजते असं ओरडत होतो. हातातलं काम आटोपल्यावर आई आली. माझ्या लहानपणी आमच्या गावात पंचे, टॉवेल फार झाले नव्हते. त्यामुळे मोठी माणसं धोत धोतर पिळून त्यालाच अंग पुसत, तर आई जुन्या साडीनं किंवा पातळाच्या पदरानं किंवा ओच्यानं लहान मुलांचं अंग पुसत. आई आली, तिनं माझं अंग पुसलं. म्हणाली, जा देवाला फूल काढून आण. मी म्हणालो, आई माझे तळपाय ओले आहेत, त्यांना माती लागेल, माझे तळपायही पुस. मी आई म्हणाली आईने विचारले, तुझे तळपाय कसे पुसू? मी हट्टी म्हणालो, तुझे ओचे दगडावर पसर, त्यावर मी पाय ठेवतो, म्हणजे माझे पाय कोरडे होतील व त्यांना माती लागणार नाही. श्याम, तू भलताच हट्टी हं, असं म्हणत तिने दगडावर ओचे पसरले, त्यावर मी पाय ठेवले. माझे पाय कोरडे झाले. फूल आणायला गेलो. फूल आणून देवापाशी गेलो तेव्हा आई म्हणाली, श्याम, तू पायाला घाण लागू नये म्हणून जपतोस, तसा मनाला घाण लागू नये म्हणून जप हो जप हो. आईच्या या वाक्यानं मी गोंधळलो व म्हणालो, आई, शरीराची घाण पाण्याने धुता येते, मनाची घाण कशी धुणार? आई म्हणाली, श्याम, ती ती सोय निसर्गानेच केली आहे. आपल्या हातून चुकून पाप झालं, वाईट झालं तर आपल्या डोळ्यातून लगेच अश्रू निघायला पाहिजे. आईचे हे मोलाचे सांगणं मी आयुष्यभर जपले. धन्यवाद.